शेतकरी बंधूंनो, कांद्याचं नियोजन करत असताना आपल्या समोर दोनच उद्दिष्ट असतात. एक म्हणजे भरघोस उत्पन्न मिळावं आणि दुसरं म्हणजे उत्कृष्ट दर्जाचा कांदा, बरोबर ना? पण यासाठी पिकाला भरमसाठ खर्च देखील करतो, पण जेवढा खर्च केला तेवढं मात्र उत्पन्न निघतं का हो? नाही ना. शेतकरी बंधूंनो, कांदा कोणताही असो, उन्हाळी असो किंवा पावसाळी, दर्जेदार कांदा तयार होण्यासाठी आपण एक अशा अन्नद्रव्याचा वापर करणं गरजेचं आहे ज्यामुळे दिलेली खते पिकाला चांगल्या प्रकारे लागू होतील. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, द्यायचं तरी काय? सांगते. पिकाची अन्नद्रव्य कमतरता भरून काढण्यासाठी आपण सिलिकॉन वापरायचा आहे. सिलिकॉन फवारणीमुळे किंवा वापरामुळे रसशोषक किडींमुळे तयार झालेला जो पिकावरचा लेर आहे तो आणि यासोबतच किडींचा काही प्रमाणामध्ये नायनाट करण्यास मदत होते. पिकांवरील जो स्ट्रेस आहे तर तो म्हणजेच जो ताण आहे तो देखील बदलत्या वातावरणामुळे आला असेल किंवा सततच्या फवारणीमुळे तो देखील पूर्णपणे कमी होण्यास मदत होते. कांद्याची पात कडक राहते, पातीला पीळ देखील पडत नाही. कांद्याची जी पात आहे तर ती चांगल्या प्रकारे जाड कांडी तयार होते, म्हणजेच अन्नद्रव्याचा साठा चांगला तयार होतो, पिकाची वाढ चांगली राहते. महत्वाचं म्हणजे सिलिकॉनमुळे कांद्याची पात हिरवीगार राहण्यास मदत होते. सिलिकॉनमुळे पिकाची प्रतिकार क्षमता देखील वाढीसाठी फायदा होतो. त्यामुळे कांदा पिकावर येणाऱ्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव देखील कमी होण्यास मदत होते. यासाठी आपण सिलिकॉनची फवारणी करू शकतो. साधारण जर पावडर फॉर्म असेल तर 30 ग्रॅम आणि लिक्विड असेल तर 30 ते 35 मिली प्रतिपंप याप्रमाणे आपण फवारणी करू शकतो. आणि जर हेच सिलिकॉन ग्रॅन्युलर फॉर्म मध्ये असेल तर त्यासाठी साधारण 50 किलोची एक सिलिकॉनची बॅग प्रति एकरसाठी बाकी खतांमध्ये मिसळून आपण देऊ शकतो. एकंदरीत काय तर आपण कमी खर्चात कांदा पिकाच्या जोमदार वाढीसाठी सिलिकॉनचा हा वापर करू शकतो. धन्यवाद.